Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
बनावट व्यक्ती उभी करून जमीन लाटणाऱ्या बनावट खरेदी दस्ताचा डाव फसला. आताची सर्वात मोठी बातमी येते शिरूर तालुक्यातून. शिरूर तालुक्यातून सर्वाधिक दस्त नोंदणी करीत कोट्यावधी रुपयांचा महसूल शासनाला मिळवून देणाऱ्या तळेगाव ढमढेरे येथील दुय्यम निबंधक कार्यालयात एका बनावट दस्ताचा प्रकार उघड झाला आहे. बनावट महिला उभी करून जमिनीच्या खरेदी जास्तचा डाव प्रभारी दुय्यम निबंधकाच्या सतर्कतेमुळे फसला असल्याचे समोर आले आहे. शिक्रापूर तालुक्यात शिक्रापूर पोलिसात महिलेसह सहा जणांवर गुन्हा दाखल तर तीन जणांना अटक करण्यात आली असल्याची माहिती मिळालेल्या माहितीनुसार तळेगाव ढमढेरे येथील दुय्यम निबंधक कार्यालयात नियमित दस्त नोंदणीचे काम चालू असताना काही इसम व एक महिला बाबुळसह खुर्द येथील जमिनीचे खरेदी खत करण्यासाठी आली होती. यावेळी जमीन मालक असलेली राजश्री नागेश भंडारी महिला गणेश लक्ष्मण भंडारी या इसमाला आपली जमीन विकत असल्याबाबत दस्त तयार करून चार साक्षीदारांसह कार्यालयात आल्या होत्या. महिलेला नाव विचारल्यानंतर तिने चुकीचे नाव सांगितले. त्यामुळे महिलेसह इतर देखील गोंधळल्याने प्रभारी दुय्यम निबंधक अनंत भुजबळ यांच्या लक्षात आल्याने त्यांनी महिलेला दिलेले ओळखपत्र पाहिले. ओळखपत्रावरील महिलेचा फोटो वर समोर असलेल्या महिलेचा फोटो यामध्ये तफावत आढळल्याने तात्काळ अनंत भुजबळ यांनी सदर नोंदी थांबवत याबाबतची माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांना देत शिक्रापूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद केला आहे. याबाबत तळेगाव ढमढेरे येथील दुय्यम निबंधक कार्यालयाचे प्रभारी दुय्यम निबंधक अनंत भुजबळ यांनी शिक्रापूर पोलीस स्टेशन येथे फिर्याद दिल्याने गणेश लक्ष्मण भंडारी, विवेक गौतम कांबळे, श्रीपाद जमना प्रसाद बघेल, किसन मोहिते, अमित रविकरण गायकवाड यांच्यासह एका महिलेवर गुन्हा दाखल करण्यात आला असून तिघे जणांना अटक करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रमोद क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक केशव वाबळे हे करीत आहे. तळेगाव ढमढेरे प्रतिनिधी घनश्याम तोडकर.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.